कोथिंबीर स्वस्त झाली की प्रत्येक घरामध्येच कोथिंबीरीचे वेगवेगळे पदार्थ हे बनवले जातात. पण ही कोथिंबीर वडी बनवली की बऱ्याचदा ती तेल जास्त पिते किंवा लवकर नरम तरी पडते. याचकरिता ना मी आज एक छोटीशी ट्रिक वापरणार आहे, म्हणजेच आपण फक्त एक स्टेप एक्स्ट्रा वापरणार आहोत, ज्यामुळे ही कोथिंबीर वडी अजिबात तेलकट न होता अगदी 2 दिवस देखील असून अशीच कुरकुरीत राहील. मस्त झाली आहे बरं का, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग बनवूयात हलकी फुलकी आणि जाळीदार कोथिंबीर वडी. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
आज सकाळी सकाळी भाजी मंडईत गेले तर शेतकऱ्याकडे ना हिरवीगार ताजी ताजी टवटवीत मस्त अशा कोथिंबीरच्या जुड्या होत्या आणि ते फक्त 10 रुपयात. मग ठरवलं आज घरी जाऊन कोथिंबीर वडीच बनवूयात. त्यासाठी संपूर्ण कोथिंबीर व्यवस्थित अशी पहिले निवडून नंतर स्वच्छ धुवून या प्रकारच्या चाळणीमध्ये ठेवली होती, जेणेकरून यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी निघून गेलं. आता ही आपण छान अशी बारीक चिरून घेऊयात. त्याकरिता संपूर्ण कोथिंबीर मुठीमध्ये आवळून धरायची, मधोमध कट करायची आणि संपूर्ण एकाच साईडने घेऊन बघा या पद्धतीने बारीक चिरायची. खूप मस्त अशी बारीक चिरली जाते. चिरताना देखील छान दिसते नाही का? आता पटपट चिरून घेते. आता ही तर पूर्णतः चिरून झाली आहे. लगेचच पुढील कृती करूयात. आता मी तुम्हाला सांगितलं होतं मी एक एक्स्ट्राची ट्रिक वापरणार आहे, ज्यामुळे वड्या आपल्या जास्तच हलक्या फुलक्या आणि छान अशा कुरकुरीत तयार होईल. त्याकरिता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये घालूयात 1 वाटी अगदी छान असं गच्च दाबून भरलेलं बेसनपीठ, कारण बेसनपीठ आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा लागणार आहे, कारण कोथिंबीरची जुडी देखील थोडीशी मोठ्या साईजची होती. आता त्याच वाटीने अर्धा वाटी घेऊयात तांदळाचं पीठ, यामुळे ना वडी छान अशी कुरकुरीत होते, अजिबात तेल पीत नाही. आता हे दोनही पीठ छान असं खमंग भाजून घेऊयात, पण रंग मात्र बदलायचा नाहीये बरं का, त्यामुळे ना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची. तर बघा अगदी साधारणतः फक्त 3 ते 4 मिनिटांकरिता हे बेसन पीठ मी व्यवस्थित असं भाजून घेतलं. हाताला गरम लागण्या इतपतच भाजलंय. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊ. ही ट्रिक ना तुम्ही नक्की वापरून बघा, यामुळे वड्या दुसऱ्या दिवशी देखील छान अशा कुरकुरीतच राहतात. लगेच यात चिरलेली संपूर्ण कोथिंबीरही घालूयात. तर साधारणतः ही मी वाटीने मोजून घेतली होती, ज्या वाटीने मी पीठ मोजलं होतं त्याच वाटीने, तर साधारणतः 3 वाट्याही भरली होती. आता एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने घेतलेत. संपूर्ण साहित्य मिक्सरला जाडसर दळून घेऊ. आपलं वाटणही तयार झालं. आता याचसोबत यामध्ये काही सुके मसाले घालायचे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट हे फक्त कलरकरिता घातलंय, ते पूर्णतः ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठही घालायचे, साधारणतः 1.5 चमचा.
3 चमचे पांढरे तीळ घेतले, पण यातील निम्मेच तीळ मी सध्याला वापरतीये, काही तीळ शिल्लक ठेवतीये. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, कारण बऱ्याचदा ना आपली ही कोथिंबीर आहे ना थोडीशी ओलसर राहते, मग त्यावेळेला आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही, पाणी काही वेळेला जास्त देखील होऊ शकतं. त्यामुळे सुरुवातीला संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच अंदाजाने थोडं थोडं करत पाणी घालून हे पीठ छान असं घट्टसर भिजवून घ्यायचं. या वड्या कुरकुरीत होण्याकरिता आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे ना ते जास्त सैलसर नसावं, मध्यम घट्टसर असावं. यामुळे यात पाण्याचं प्रमाण हे थोडं कमी राहतं, ज्यामुळे वड्या तळल्या की त्या तळायला जास्त वेळ न लागता पटकन कुरकुरीत होतात. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीचं आपण हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलंय. ना जास्त घट्टसर आहे ना जास्त सैलसर आहे, मध्यम स्वरूपाचं आहे. कारण हे पीठ अति घट्ट जर बनवलं ना तर कोथिंबीर तेलात गेल्यानंतर सुटू देखील शकते, त्यामुळे मध्यम घट्टसर हवं. आता ही वडी ज्या ताटात वाफवायची आहे त्या ताटाला पहिले तेल लावून घेऊयात. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरला तेल लावून घ्या. आता यामध्ये संपूर्ण मिश्रण टाकून व्यवस्थित असं हाताने एकसारखं पसरवून द्यायचं. जर हाताला हे मिश्रण चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं हात ना पाण्यामध्ये बुडवून देखील घेऊ शकता. तर बघा ताट ना निम्म भरेल इतकं मी हे पीठ यामध्ये घेतलंय. यामुळे छान अशी जाडजूड वडी आपली तयार होईल, जी दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह दिसेल. पीठ एकसारखं व्यवस्थित असं थापून झालं. आता यावर ना पांढरे तीळ टाकून घेऊ, व्यवस्थित असे पेरून घेऊ आणि हाताने पुन्हा एकदा थोडेसे प्रेस करून देऊ. मस्तच लगेचच वड्या वाफवून घेणार आहोत. त्याकरिता गॅसवर मी अगोदरच कढाईमध्ये 1.5 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये एक स्टँड देखील ठेवलंय. यामुळे ना आपलं हे ताट कढईच्या खाली बुडाला चिकटणार नाही, वरच्यावर राहील. आता यामध्ये हे ताट ठेवूयात आणि लगेचच यावर झाकण ठेवून साधारणतः 12 ते 15 मिनिटांकरिता या वड्या फुल गॅसवर वाफवून घेऊयात. साधारणतः 13 ते 14 मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघते. बघा आपल्या या चाकूला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाहीये. याचा अर्थ आपल्या वड्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या. लगेचच हे ताट कढईतून बाहेर काढून घेऊयात आणि छान असं थंड करून घेऊयात. कारण याच्या जर तुम्ही गरम गरम असतानाच वड्या पाडायला गेलात तर चाकूला संपूर्ण मिश्रण चिकटेल. त्यामुळे बघा थंड झाल्यानंतरच आता मी हे मिश्रण तुम्हाला दाखवतीये. याच्या कडा सुटल्या गेल्या म्हणजे मिश्रण व्यवस्थित थंड झालंय. लगेच वड्या पाडायला घेऊयात. त्याकरिता सुरुवात ना अशी मधोमध करायची, कारण गोल ताटामध्ये ना आपल्याला एकसारख्या वड्या कापता येत नाहीत, म्हणून मधोमध चिरलं की एकसारख्या आकाराच्या संपूर्ण वड्या पाडता येतात. मी या वड्यांचा आकार चौकोनीच ठेवतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्रिकोणी शेपच्या देखील या वड्या कापून घेऊ शकता.
मस्तच. यातील एखादी वडी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती छान अशा जाडजूड आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. हलक्या फुलक्या जाळीदार आत्ताच दिसतायत, पण तळल्यानंतरही तुम्हाला मी दाखवते. आता या वड्या तळायच्या की शॅलो फ्राय करून खायच्या हे पूर्णतः तुमच्या मनावर डिपेंड आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती पद्धत वापरू शकता. 2 वर्षांपूर्वी मी अजिबात न वाफवता कोथिंबीर वडी कशी बनवायची याची रेसिपी मी सर्वात अगोदर यूट्यूबवर तुमच्यासोबत शेअर केली होती. तिला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिलाय. जवळपास 5 मिलियन इतके व्ह्यूज आले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पण ज्यांनी कुणी अजूनपर्यंत ती रेसिपी पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन अवश्य बघा. आता तयार झालेल्या संपूर्ण वड्या लगेचच मी डीप फ्राय करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. बेसन पिठाचं पाण्याचं प्रमाण अगदी अचूक असल्यामुळे आपल्या या वड्या अजिबात तेलात गेल्यानंतर सुटत नाही किंवा तेलही अजिबात जास्तीचं पीत नाही, कारण आपण बेसन पीठ छान असं खमंग भाजून घेतलेलं होतं. यामुळे ना वडी आपली जाळीदार तयार झाली आहे आणि सोबतच चवीला देखील खमंग झालेली आहे. आता या आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. तेल देखील मध्यमच गरम असावं. या वड्या जर थंड तेलामध्ये किंवा कमी गॅसवर तळल्या तर त्या तेल जास्त पितात आणि फुल गॅसवर तळल्या तर पटकन करपू शकता. तर बघा एका साईडने यांना छान असा खरपूस रंग आला की पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घेऊयात, कारण या वड्या आपण वाफवून घेतलेल्या असल्यामुळे तळायला काही यांना जास्त वेळ लागत नाही. तयार झाली आहे खमंग खुसखुशीत जाळीदार हलकी फुलकी आपली कोथिंबीर वडी. साईड डिश म्हणून ब्रेकफास्ट करिता किंवा घरी आलेल्या पाहुण्यांकरिता तुम्ही नक्की या वड्या खाऊ घाला. मी तर माझ्या मुलाच्या नाश्त्याच्या टिफिनमध्ये याच दिल्या होत्या. त्याला आणि त्याच्या मित्रांना देखील त्या खूपच आवडल्या. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करूनही नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सेम पद्धतीने उरलेल्या संपूर्णच वड्या तळून घेऊयात. भरपूर प्रमाणामध्ये अजिबात तेलकट न होणाऱ्या, नरम न पडणाऱ्या, 2 दिवसही कुरकुरीत राहणाऱ्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. यातील एक वडी मी तुम्हाला उचलून दाखवते. बघा अजिबात तेलकट झालेले नाहीये. याच्या साईडच्या जाळीवरून लक्षात आलं असेल ही किती छान अशी हलकी फुलकी आहे, कुरकुरीतही आहे आणि आतूनही छान अशी मऊ लुसलुशीत आहे. लगेचच खाऊन बघते.
पुन्हा एकदा भेटूयात तुमच्या जवळ छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.